कानडीत लोकप्रिय गायक श्रीपती कांबळे यांचे आकस्मिक निधन. सामाजिक चळवळीतील प्रेरणादायी आवाज कायमचा थांबला. कुटुंबावर मोठे संकट, शासनाकडे मदतीची मागणी.
चंदगड तालुक्यातील कानडी येथील शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीचे पाईक आणि तालुक्यातील लोकप्रिय गायक श्रीपती कांबळे यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. त्यांच्या जाण्याने तालुक्यातील सामाजिक चळवळीला मोठी पोकळी निर्माण झाली असून गावागावातील रसिक समाज मनाला हळहळ व्यक्त होतीये. सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातून आलेले श्रीपती कांबळे लहानपणापासून कष्टाळू आणि हुशार होते. 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर उदरनिर्वाहासाठी त्यांनी बँजो पार्टीत गायक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. मात्र सामाजिक न्यायाच्या चळवळीचे विचार त्यांच्या मनात घट्ट रुजले होते. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचे पोवाडे आणि सामाजिक जागृतीपर गीतांद्वारे त्यांनी चंदगड तालुक्यातील रसिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या स्वरचित गाण्यांनी आणि पोवाड्यांनी अनेक पिढ्यांना सामाजिक भान दिले. श्रीपती कांबळे यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या मागे मोठा मुलगा तेजस आणि लहान मुलगा साहिल हे दोघेही लहानपणापासून विकलांग असून अंथरुणावरच आहेत. तर पत्नीची प्रकृती अधूनमधून बिघडते. कुटुंबाचा संपूर्ण आधारस्तंभ हरवल्याने त्यांच्यावर मोठं संकट कोसळलंय. गावातील तसंच तालुक्यातील नागरिकांनी श्रीपती कांबळे हे केवळ गायक नव्हते, तर समाज जागृतीचे एक सशक्त माध्यम होते. त्यांच्या निधनामुळे सामाजिक चळवळीचे नुकसान झालंय असं सांगत त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं आवाहन केलंय. दरम्यान शासनाने या कुटुंबाची तातडीने पाहणी करून आर्थिक मदत, निवारा आणि वैद्यकीय सहाय्य उपलब्ध करून द्यावं अशी मागणी तालुक्यातून होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.